हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्माच किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण आपल्या चॅनलवर गाजर न खिसता गाजरांचा हलवा करणार आहोत. आता गाजराचा सीझन आला तर गाजराचा हलवा झालाच पाहिजे. सगळ्यात पहिले मी गाजर स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि मग सुरीच्या साहाय्याने त्याचे छोटे छोटे तुकडे करत आहे आणि मग हे तुकडे आपण इलेक्ट्रिक चॉपरमध्ये घालून घेणार आहोत. तुमच्याकडे इलेक्ट्रिक चॉपर नसेल तर मॅन्युअल चॉपरमध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. अगदी टेक्स्चर त्याचं खिसल्यासारखंच येतं आणि शिजल्यावर तर तो समजतच नाही की तो खिसलेला आहे का चॉप केलेला आहे. अशा प्रकारे मी पटापट ह्या गा-, चॉपरमध्ये घालून गाजर चांगले बारीक चॉप करून घेणार आहे. एका बाजूला मी टोप गरम करत ठेवला आहे. टोप गरम करून झालं की त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे इतकं मी तूप घालून घेणार आहे आणि एकीकडे आपण गाजर चॉप करून घेत राहायचं आहे. आणि आता मी तूप गरम झालं की त्याच्यामध्ये काजू घालून घेणार आहे आणि काजू तुपामध्ये छान फ्राय करून घेणार आहे त्याचा रंग बदलेपर्यंत. मग आपण जे चॉपरमध्ये गाजर कापलेले आहेत ते तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. एकीकडे गाजर कापत राहायचे आणि एकीकडे आपण जे घातले गाजर ते चांगले तुपासोबत परतून घ्यायचे, म्हणजे त्याच्यात जी मॉइश्चर लेवल असेल ती पटकन संपेल. आणि मग आपण ह्याच्यामध्ये मावा घालणार नाही आहोत, माव्याच्या ऐवजी आपण ह्याच्यामध्ये फुल फॅट मिल्क घालणार आहोत. त्याच्यामुळे सुद्धा गाजर दुधासोबत शिजून त्याला अप्रतिम अशी चव येते. आता गाजर आपले तुपासोबत छानपैकी परतून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मनुकेही घालू शकता. आता मी इथे थोडं थोडं करून दूध घालून घेणार आहे आणि गाजर दुधासोबत छान शिजून घेणार आहे आणि दूध हे संपूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. आता मी इथे एक किलो गाजर घेतलेत तर त्याच्यासाठी मी एक लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. पण सगळं एक लिटर दूध एकदाच घालायचं नाही, थोडं थोडं करून घालून त्याला छान आटवत राहायचं आहे. आता ह्याच प्रोसिजरसाठी पंधरा ते वीस मिनिटं जातात. त्याच्यासाठी असं पसरट भांडं घ्यायचं म्हणजे दूध लवकर सुकतं. आता मी इथे एक पेला इतकी साखर घालून घेतली आहे. दूध पूर्ण घालून एक लिटर सुकवल्यानंतर साखर घालायची आणि पुन्हा एकदा गाजराचा हलवा सुकवून घ्यायचा आणि मग वेलची पावडर घालून घ्यायची आणि छान मिक्स करायचं. वरतून आपण पुन्हा एकदा ड्रायफ्रूट्स घालून त्याला सर्व करून घेऊया. अशा प्रकारे माझा गाजराचा हलवा बनवून तयार आहे. तुम्हाला ही झटपट बनणारी गाजराच्या हलव्याची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून